श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सोमवारी म्हणजेच उद्या आहे आठ एप्रिल आणि या दिवशी आहे चैत्र महिन्यातील अमावस्या. सोमवारी अमावस्या असल्याने तिला सोमवती अमावस्या म्हणतात. गरुड पुराणात सांगितले आहे की सोमवती अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करणे खूप शुभ असते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर आज आपण जाणून घेऊया की सोमवती अमावस्येचे शुभ मुहूर्त, उपाय आणि बघा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत त्याबद्दलची माहिती. तर सोमवारी अमावस्या ही आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून अकरा मिनिटांनी सुरू होईल व आठ एप्रिल रोजीच रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. उदया तिथीमुळे आठ एप्रिल रोजी सोमवती अमावस्या साजरी होणार आहे. जेव्हा अमावस्या तिथी सोमवारी येते मग तिला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्येला एक दुर्मिळ इंद्रयोग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली तर जीवनात येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळत असते. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमवती अमावस्येला उपवास करतात. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या अमावस्येला केलेले दान आणि तीर्थयात्रा अक्षय पुण्य देते. यामुळे मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि त्या भागातील पौराणिक महत्त्व असलेल्या देवस्थानांना भेट द्यावी, असेच पूजा वगैरे शुभ कार्य करावेत. आपल्या जीवनामध्ये जो काही पितृदोष आहे तो पितृदोष दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण तो पितृदोष आपला दूर होत नाही. आपण भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये यज्ञ करतो, खूप लांब लांब जातो आपण यज्ञ करण्यासाठी, पण तरीही आपला जो पितृदोष आहे तर तो दूर होत नाही. तर बघा, आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी किंवा प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येत असते तर त्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय करणं पितरांसाठी खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस आपल्या जीवनातला पितृदोष दूर होतो तर त्यावेळेस प्रत्येक काम, प्रत्येक मग तुम्ही व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, शेती करा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या असतात. कशासाठी? तर आपल्या पितृदोषातून आपल्याला सुटका मिळावी आणि आपल्या पतीची, आपल्या घराची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात, सेवा असतात, तर ते करणं तितकंच गरजेचं असतं. तर आता आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला काय खाऊ घालायचं आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला असं काय करायचं आहे, थोडासा भात तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहे. ते अळणीच तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहे, त्यामध्ये मीठ वगैरे टाकायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला हा जो शिजलेला भात आहे तर हा भात तुम्हाला एका पेपरवरती काढून घ्यायचा आहे. पेपरवरती काढले की त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. दही टाकलं की थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर असेल तर नक्कीच एक जिलेबी, जिलेबी जी गोड जिलेबी असते बघा, तर एक जिलेबी तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. नसेल तर तुम्ही विकत घेऊन येऊ शकता, मिठाईचे जे दुकान असतात बघा तर तिथे मिळते. तर एक दोन जिलेबीचे वेढे तुम्हाला त्यावरती ठेवायचे आहे. आणि त्यानंतर हे जे आपण तयार केलेला नैवेद्य आहे तर तो आपल्याला कुत्र्याजवळ जायचा आहे. कुत्रा काळ्या कलरचा असेल ना तर अतिशय उत्तम, जर नसेलच तर ज्या कोणत्या कलरचा कुत्रा तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि त्यानंतर हे जे साहित्य आहे म्हणजेच हा जो नैवेद्य आपण तयार केलेला आहे तर तो नैवेद्य तुम्हाला त्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर प्रथम हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अशा पद्धतीने उद्या करून बघा. नक्कीच तुम्हाला जे काही आपल्या जीवनातले दोष, अडचणी, विघ्न, संकटे, दारिद्र्य आहे तर ते दूर होताना दिसून येतील आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. कारण का सोमवार जो वार असतो तर तो भगवान शिवशंकरांना प्रसन्न करणारा वार असतो. सोमवारी जर आपण अमावस्या आली आणि आपल्या पितरांसाठी काही उपाय केले तर ते उपाय नक्कीच आपले यशस्वी ठरत असतात. अमावस्या ही जी तिथी असते तर ती संपूर्णपणे आपल्या पितरांच्या अधिपत्याखाली येत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.